हाय फ्रेंड, चला आज आपण खिचडी बनवूया. सर्वप्रथम मी कुकर ठेवलेला आहे. 2 कट केलेले टोमॅटो घेतले, एक छोटीशी शिमला मिरची, कढीपत्ता, धनिया, एक मोठा कट केलेला कांदा आणि शेंगदाणे. 5 मिनटं पहिले मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. आपल्याला सर्वप्रथम कुकर ठेवून गॅस चालू करूया आपण. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ हे मोजून घ्यायचे आहेत. एक वाटी जर तांदूळ असतील तर 2 वाट्या पाणी टाकायचे, म्हणजे खिचडी ही बरोबर होऊन जाईल. हे माझे 1 आणि हाफ म्हणजे 1.5 वाटी तांदूळ आहेत, म्हणजे मी 3 वाट्या पाणी टाकणार आहे. तेव्हा 3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. 3 चमचे पुरेसे झाले. सर्वप्रथम आपण राई टाकूया. हे बघा, तेल माझं तपलेलं आहे. नंतर आपण जिरं टाकूया. नंतर आपण कांदा टाकूया. आपण कांदा टाकलेला आहे. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. हे पहा, आपला कांदा लाल झालेला आहे. लाल झालेला आहे. नंतर आपण शिमला मिरची टाकूया. कढीपत्ता, शिमला मिरची ही छानशी छान होऊ द्यायची. बटाटा माझा विसरला होता, नंतर आपण बटाटा टाकून घेऊया. थोडासा बटाटा फ्राय करायचा. बघा, आपली शिमला मिरची झालेली आहे थोडी. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकलेले आहे. आपला टोमॅटो झालेला आहे. छान कलरही छान आलेला आहे. नंतर आपण शेंगदाणे टाकूया. आपले शेंगदाणे पण झालेले आहेत, बघून घेसाल. आता आपण आपले घरचे मसाले टाकूया. हल्दी, लाल तिखट, हे थोडं जास्त तिखट आहे. हा आपला मसाला. लास्टला आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे, 1 चमच. हे पहा, छानसा कलर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते टाकूया.
हे पहा, आपल्या खिचडीला कसा रंग आलेला आहे, कलर आला. या वाटीने आपण एक वाटी तांदूळ आणि हाफ वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर आपण याच वाटीने 1.5 वाटीला 3 वाट्या पाणी पुरेसे झाले. दोन, लास्ट 3 वाट्या पाणी. म्हणजे खिचडीला पाणी कमी नाही पडू शकत. आपल्याला असं वाटलं कमी पडायला तर थोडंसं तुम्ही जास्त टाकू शकता किंवा असं एक कांड बुडेल एवढं पाणी तांदूळाच्या वर ठेवायचं आपण. लास्टला चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर असे मिक्स करून घ्या. हे बघा, सगळ्यात लास्टला आपल्याला धनिया टाकायचा आहे. नंतर कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या किंवा 2 शिट्ट्या आपण घेऊ शकतो. ही झालेली आहे आपली एक शिट्टी. एक शिट्टी झालेली आहे. अजून एक शिट्टी झाली की आपली खिचडी होऊन जाईल. ही चाललेली आहे आपल्या पोराची मस्ती. जा खेळ दीदी सोबत. मस्ती करायला येतं मस्ती. तिघायची चालली मस्ती. एक आहे सम्यकची मैत्रीण.
ही झालेली आहे आपली दुसरी शिट्टी. चला, आपली झाली आहे खिचडी. आता आपण देवाजवळ दिवा लावलेला आहे, देवाजवळ ठेवूया. ही झालेली आहे आपली खिचडी. या खायला. स्वस्त खा, मस्त रहा. Bye bye. आजचा ब्लॉग इथे संपूया. खिचडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.